नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. काल महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधल्या सुप्रसिद्ध असणाऱ्या शनिशिंगणापूरच्या देवस्थानामध्ये शनी भगवान यांची जी शिळा आहे त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी काही मुसलमान कर्मचाऱ्यांकडून ती स्वच्छता करून घेण्यात येत होती. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या मंदिर प्रशासनाचा, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, या सर्वांवरती कार्यवाही झाली पाहिजे आणि संबंधित त्या कर्मचाऱ्यांना केवळ त्यांच्यावरती दुसऱ्या विभागात कामासाठी पाठवून उपयोग नाही, त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने करतो आहोत. वास्तविक पाहता अशा अन्य धर्मियांचा मंदिरामध्ये किंवा मंदिर चौथऱ्यावरती प्रवेश असता कामा नये. त्याचबरोबर आज ते गोमांस खात असतात, मांस खात असतात, त्या मंदिरातलं पावित्र्याचा भंग होतो, याची साधी जाणीव सुद्धा या मंदिर प्रशासनाला नाहीये का? ही खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो की या संदर्भात तत्काळ दखल घेऊन या मंदिरातल्या प्रशासनावरती पण कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्या धर्मांधांवरती सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे आणि सरकारीकरण झालेल्या अन्य मंदिरांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जर अन्य धर्मीय कर्मचारी असतील तर तत्काळ त्यांना त्या मंदिरामधनं बाजूला करून अन्य कुठं ठेवायचं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना ठेवा. परंतु ज्याप्रमाणे बालाजीच्या मंदिरामध्ये चंद्रशेखर राव यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, तशाच प्रकारची कारवाई या मंदिराच्या बाबतीत झाली पाहिजे. आणि पुन्हा एकदा शनिशिंगणापूर या घटनेचा, ज्या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी निषेध करतो आणि संबंधितांवर कारवाईची मागणी करतो. नमस्कार.